हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा गोडताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार. रविवारचं मी संध्याकाळचा व्हिडिओ शूट करत आहे. तर ताईंनो, खूप दिवस झाले व्हिडिओ शूट करायला पण जमला नाही. जे होते ते व्हिडिओसुद्धा मी अपलोड नाही केले काही कारणास्तव आणि तब्येतही माझी थोडी ठीक नव्हती. तर तुम्हा तुम्हाला मी व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, वेगवेगळ्या प्रकारचे साबणं बनवलेले आहेत, क्रीम बनवलेले आहे, cream, moisturiser, day night cream तुम्ही ते यूज करू शकता किंवा ते मॉइश्चरायझर म्हणून सुद्धा यूज करू शकता. खूप छान त्याचे रिझल्ट आहे. मी स्वतः यूज करत आहे. तर आता बघा, जी दी जी मी तुम्हाला क्रीम दाखवलेली आहे त्याच व्हिडिओमध्ये सगळं ॲड केलेलं आहे मी तो व्हिडिओ. तर जी मी क्रीम तुम्हाला डेची दाखवलेली आहे ती डेची क्रीम मी आता लावलेली आहे, फेस वॉश केलेला आहे आणि साबणही खरंच खूप सगळे साबण खूप छान झालेले आहेत. जो डबल मॅजिक केलेला आहे घर सोप मॅजिक मॅजिक घर सोप आहे, त्याला जर डबल मॅजिक केलेला आहे म्हणजे डबल लेअरमध्ये केलेला आहे, तोही खरंच खूप अप्रतिम झालेला आहे. त्याचे रिझल्ट जे आहे ते आहेतच, त्याच्यावर अजून बेस्ट रिझल्ट त्या सोपमध्ये आलेले आहेत. आणि जो दुसरा केलेला आहे, दुसरे पण जे केलेले आहे त्याचे खूप छान रिझल्ट आहे. आता सध्या तर मी दुसरामधला मॅजिक घर सोप जो आहे तो डबल लेअरचा केलेला आहे, तो यूज केलेला आहे, त्याचे रिझल्ट बेस्ट आहेत. आणि दुसरा चंदन सॉरी मुलतानी मिट्टी मुलतानी मिट्टी आणि बीटरूटचा आहे तो सुद्धा बेस्ट झालेला आहे. तर दोन यूज केलेले आहेत. अजून हळदीचा हळदीचा आणि मुलतानी मिट्टीचा मी तो अजून यूज नाही केलेला, तोही मी त्याचे रिझल्ट तुम्हाला सांगेन. जर कसं मी यूज करते तसं तुम्हाला सांगते की रिझल्ट कसे आहेत. आणि जे मॉइश्चरायझर्स क्रीम ज्या बनवल्या आहेत त्याही खूप छान आहेत. तुम्ही बॉडी लोशन म्हणून सुद्धा हे यूज करू शकता. मी फेससाठी, बॉडीसाठीही हे यूज करू शकता. अशा प्रकारे बनवलेला आहे. तुम्ही माझा फेस बघू शकता. मी आता तेच जे डे क्री डे क्रीम जी आहे ती मी लावलेली आहे. तर खूप छान त्याचा ग्लो येत आहे, शाईन मस्त अशी येत आहे. जर तुम्हाला शाईन पाहिजे असेल तर असं सोडू शकता लावून. आणि जर तुम्हाला ह्याच्यावरती म्हणजे शाईन वगैरे नको पाहिजे असेल, प्रत्येकाला शाईन असं ऑइली फेस आवडत नाही, तर मला आवडतो असा ऑइली फेस. तर तुम्हाला नसेल आवडत तुम्ही हे क्रीम लावून तुम्ही त्याच्यावरती पावडर किंवा तुमची कुठली जी क्रीम असेल ती क्रीम तर नाही लावली तरी चालेल, पण तुम्हाला जर लावायची असेल तरी पण चालेल, किंवा तुम्ही याच्यावरती पावडर यूज करू शकता. त्याचे खूप त्याच्यानंतरही खूप छान वाटतं. आणि जी नाईट क्रीम जी बनवलेली आहे तर ती नाईट क्रीम लावल्या रात्री लावल्याच्या नंतर झोपायच्या अगोदर ती सकाळी जेव्हा आपण वॉश करतो फेस म्हणजे आंघोळ करून, त्यावेळेस एकदम खूप छान असं ग्लोईंग जे आपण बोलतो ना कोरियन स्किन, तसाच टेक्स्चर आपल्या फेसला येतो. हे मी लावते, यूज करते म्हणून तुम्हाला सांगत आहे. असो, चला तर व्हिडिओ मी जेवढा छोटा मोठा असा ॲड केलेला आहे तो आहे. आणि आता म्हणजे त्याला थोडंसं बसून बोलावा म्हणजे तुमच्यासोबत व्यवस्थित बोलता येईल. आणि ड्रायफ्रूट लाडूसुद्धा बनवलेले आहेत. थंडीमध्ये ड्रायफ्रूट लाडू खाल्लेले खूप पौष्टिक, असं पौष्टिकपणा आपल्या शरीराला भेटत असतो. गरमी जी थंडी वाजते, थंडी थंडीमध्ये खूप जास्त थंड वातावरण असतं, थंडी वाजते, काय काहींना जास्त थंडी वाजते, जास्त थंडी म्हणजे सांधेवाताचा त्रास असतो, कोणाला जास्त मुंग्या येतात, जास्त त्रास होतो, दुखणं असतं ते दुखणंही वाढतं, भरपूर असे प्रॉब्लेम आपल्याला होतात बघा. केस गळती, केसामध्ये डॅन्ड्रॉफ, केस आपले सॉरी स्किन असते फेसची, शरीराची, बॉडीची ती ड्राय पडते, स्किन भर भरपूर अशी खराब होते, डॅमेज होते. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला थंडीमध्ये जास्त असर होत असतो. त्याच्यामुळं हे लाडू आपण वेगवेगळ्या प्रकारे आपण लाडू वेगवेगळे डिश असे बनवून खात असतो. <clears throat> म्हणूनच मी हे लाडू बनवले आहेत. तर लाडू जे बनवले आहेत त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. छोटासा व्हिडिओ तर शूट केलेलाच आहे. ड्रायफ्रूट, काजू, बदाम सगळ्या प्रकारच्या ज्या बिया असतात त्याच्यामध्ये तीळ, जवस, सुकं खोबरं, खारीक पावडर किंवा खारीक टाकू शकता. तूप टाकलेलं आहे. तूप पण मी तुम्ही बघताच घरी बनवते, सहसा तूप पण मी घरीच बनवते. परत त्याच्यामध्ये अजून मी डिंक टाकलेले आहे. डिंकही खूप म्हणजे पौष्टिक असं आहे. प्रत्येक लाडूमध्ये डिंक टाकणे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. डिंक टाकलेलं आहे, फक्त मेथीदाणे वगैरे टाकले नाही. जर तुम्हाला मेथीदाणे वगैरे पण पाहिजे असेल तो तर मी ते सुद्धा टाकून देऊ शकते. तर आपल्याकडं लाडूच्या, ड्रायफ्रूट लाडूच्या सुद्धा ऑर्डर मी आता घेत आहे. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. कोणतेही ऑर्डरसाठी तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये माझा फोन नंबर ॲड करेन ऑर्डरसाठी. आणि सोपच्या ऑर्डर पण घेते. सोपच्या ऑर्डर तुम्हाला माहिती आहे, सोप, तेल, गुडघेदुखी, कंबरदुखी ते तेल, केसांचं तेल, शॅम्पू आणि आता जे बनवलं आहे ड्रायफ्रूट लाडू, क्रीम, बॉडी सॉरी क्रीम, ते सर्व. अजून एक दोन अजून असे मी प्रकार बनवणार आहेत, म्हणजे एक दोन असे मी गोष्टी बनवणार आहेत, एक दोन किंवा तीन अशा, तर त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरच. अजून एक डे क्रीम बनवणार आहे, ती सुद्धा बेस्ट असणार आहे. डे क्रीम बनवणार आहे. परत अजून सांगते तुम्हाला या व्हिडिओमध्ये लिप बाम बनवणार आहे, ते सुद्धा प्रोसेस चालू आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट मला आणावं लागते, मागवावं लागते, तर त्यासाठी सुद्धा वेळ जातो. किंवा ऑनलाईन जरी कुठली गोष्ट आली तर कुठली प्रत्येक गोष्ट व्यवस्थित येईल असं नाहीच. तर लास्ट टाईम जे एक प्रोडक्ट मागवलं होतं मी आत्ता, म्हणजे तर मला लिप बाम बनवण्यासाठी, तर ते मला खराब आलेलं आहे, तर ते मला रिप्लेस रिप्लेसमध्ये टाकलेलं आहे. तर त्याला ते सुद्धा अकरा तारखेला येणार आहे. मग तिथून पुढं माझी प्रोसेस आहे आणि इथून पुढं तुम्हाला दोन तीन व्हिडिओ येणार असे वेगळे छान येणार आहेत, थोडे वेगळे येणार आहेत. ते काय वेगळे काय तर ते तुम्हाला ते व्हिडिओतच तुम्हाला समजा. आता मी या व्हिडिओत काही सांगत नाही. चला तर असो, चला तर इथं मी व्हिडिओ एंड करते आणि तुम्हाला जे जे दाखवलं ते बघा. चला तर भेटूया माझ्यासोबत परत एकदा दुसऱ्या छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय. तर आपले साबणं बघूया. आज मी थोडे नवीन प्रकारचे असे दोन कॉम्बिनेशनमध्ये साबणं बनवले आहेत. तर चला नाव सांगते तुम्हाला. अजून साबणं वल्लेच आहेत, म्हणजे सुकल्या म्हणजे पूर्णपणे अजून सेट नाही झालेले. मी मोडमधून काढलेत लगेच, पण अजून सेट नाही झालेले, तर मी कागदावर ठेवले आहेत. तर हा आहे आपला मॅजिक घर सोप. तर तोच मॅजिक घर सोप मी दोन कॉम्बिनेशनमध्ये बनवला आहे, मॅजिक घर सोप. आणि बघा पाठीमागे पण इथे हे दोन कॉम्बिनेशनमध्ये असे बनवले आहेत. तर इथं तांदळाचं पीठ कसं, कोणता फ्लेवर आहे हा, तांदळाचं पीठ आणि जे इसेन्स ऑइल किंवा ॲलोवेरा जेल, ग्लिसरीन, परत फ्रेगनेन्स टाकतो आपण ते, आणि याच्यामध्ये टाकलं आहे दूध, असं कॉम्बिनेशन आहे हे. आणि हा घर हा जो घर सोप आहे तोच हा घर सोप आहे, मॅजिक घर सोप. तर त्याला अजून थोडंसं मॅजिक असं केलेलं आहे. तर हा पण तोच आहे बघा, हा घर सोपसुद्धा तोच आहे, म्हणजे मॅजिक घर सोप. आता वाटतो हा मॅजिक घर सोप, त्याचे रिझल्टही मॅजिकच असणार आहेत, जसे पहिले होते त्याच्यावर अजून छान असे रिझल्ट असणार आहे आता परत. हा पण तोच आहे मॅजिक घर सोप, तर हे बघू शकताय. आणि हा तुम्हाला सांगते, हा बीटरूट आहे, वल्लाच आहे बघा, मी वल्ल्यात काढला त्याच्यामुळं ना थोडंसं. आणि हा बीटरूट आहे, हा इथं बीटरूट आहे आणि इथं मुलतानी आहे, मुलतानी आणि तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये, आणि जे आपले फ्रेग्रन्स इसेन्स ऑइल असतात ते. आणि हा छोटा झालेला आहे, ते बघा बीटरूट आणि मुलतानीचा हा छोटा मी यूज करेन. आणि हा आहे आपला अजून एक स्पेशल असा, हा सुद्धा दोन कॉम्बिनेशनमध्ये आहे, बघू शकताय तुम्हाला दिसत असेल. तर हे जवळ वरची जी लेअर आहे ती हळदीची लेअर आहे, कस्तुरी हळद आहे, कस्तुरी हळद आणि जे सर्व टाकावं लागतं तेच. आणि इथं जी ही खालची लेअर आहे ती पण तुम्हाला दाखवते. साबण थोडा वल्ला आहे तर थोडंसं तुटायची भीती वाटते बघा, इथं थोडंसं लागलं तर हे बघा इथं मुलतानी पावडर टाकलेली आहे. तर हा सुकायला ठेवलेत मी. तर फॅन बंद केला तर बघा पाणी सुटायला लागलं, तर मी फॅन लावते. म्हणजे मला लगेच पॅकेजिंग करायला, कारण की ना आता मी जे नावं सांगितले ते नंतर मी नाव विसरण की कशात काय टाकले. मी लिहून घेतलेलं आहे, तरी पण लिहून घेतले, पण मी ना हाच कोणता साबण कोणत्या याच्यामध्ये म्हणजे काय काय टाकले ते विसरून जाईल, म्हणून मला ना लगेच पॅकेजिंग करून थोड्या वेळात मला लगेच नावं टाकायचे आहेत, म्हणजे आपल्याला ओळखायला बरं पडतं. चला तर आता मी ना थोड्या वेळाने पॅकेजिंग करणार आहे.
एवढं शोधायला पण होत नाही बरोबर.
आता ना टाईम आहे का बा? किती त्यांच्या पाठी गडबड आहे. मार्केटला इकडे तिकडे जायला लागतं, त्याला जास्त शोधायला लागतं ते. तर हे बघू शकता मैत्रिणींनो, इथं पॅकिंग वगैरे केलेली आहे. तर हे सोप आहे, त्यांची पॅकिंग वगैरे मी केली. कारण सोप बनवले ना, जेव्हा सोप सेट होतात ना तर लगेच पॅकेजिंग करावं लागते, नाही तर मग सोपला आहे ना खूप असं पाणी सुटतं आणि पॅकेजिंग करायला खूप म्हणजे अवघड जातं. परत मग ते सुकण्यासाठी ठेवायला लागतात. त्यामुळं सोप झाले का लगेच मी पॅकेजिंग करून घेते. आणि ते बघू शकता खूप मॅजिक सोप असे ना झालेत ना, खूप मस्त झाले, सगळे सोप बेस्ट झालेले आहेत. जे माझ्याकडनं घर सोप नेतात त्यांना माहीतच आहे घर सोपचा रिझल्ट काय आहे. जे जुने कस्टमर आहेत आता की ते हा घर सोप ते यूज करत आहेत, तसाच हा घर सोप दुसरे हे बनवलेले आहेत. तर आपल्याकडं प्रोडक्ट मी जे बनवते ते खरंच खूप छान आणि बेस्ट आहेत, म्हणजे एकदम केमिकलयुक्त आहेत आणि मी स्वतः सर्च करून हे बनवलेले आहेत. हे क्रीम आहे, ते तेल आहे, गुडघे सांधे वाताचं तेल आहे, ही क्रीम आहे, ही नाईट क्रीम बनवली आहे, डे क्रीम बनवली आहे. आता परत दोन तीन प्रोडक्ट मी लॉन्च करणार आहे लवकरच, त्याचेही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जाईन. आणि बघा ही क्रीम पण खूप छान झालेली आहे, कोरियन स्किन बनत आहे या स्किन क्रीमनी. आणि ही डे क्रीम आहे, ही सुद्धा अप्रतिम झालेली आहे. तुम्हाला जेवढे यांचे प्रोडक्ट मी जे प्रोडक्ट बनवते त्यांचे रिझल्ट सांगू तेवढे कमी आहे. फक्त आपल्याला ना यूज केल्यावरती ओळखायची गरज असते की कोणता प्रोडक्ट काय काम करतो, बस एवढंच. तो म्हणजे तो व्यक्ती असा पाहिजे की तो प्रोडक्टची जी म्हणजे बोलतो ना आपण किंमत किंमत मोजतो ना आपण की त्याचे रिझल्ट किंमत मोजले आपण त्याचा रिझल्ट बघत असतो. तर ते रिझल्ट प्रत्येकालाच समजत समजून मला असं वाटत नाही, कारण की प्रत्येकजण एवढं निरखून बघत नाही की बाबा ह्या प्रोडक्टचं.